सासरच्या घरासमोर आंदोलन करणारी एक नवरी सध्या सोशल मीडियावरती तिची चांगली चर्चा आहे. नक्की या नवरीनं सासरच्या घरासमोर का आंदोलन केलं आणि तिची दुसरी बाजू काय आहे हे सर्व काही जाणून घेणार आहोत आजच्या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी अनोर मोहिते. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. एका नवविवाहित जोडप्याची देशभरात चांगली चर्चा रंगली आहे. पत्नी शालिनी संगळने आपल्या सासरचे घरात नेत नसल्याचा आरोप करत आंदोलनाचं अस्त्र उगारलेलं आहे. त्यानंतर तिच्या या सर्व आंदोलनाची देशभरात चर्चा रंगली. हनीमूनवरून घरी आल्यानंतर मला माहेरी सोडलं गेलं असा तिचा आरोप आहे. तिला पुन्हा तिचे पती प्रणव सिंगल हे तिला घ्यायला आले नाही असा तिने सुद्धा आरोप केला आहे. त्यानंतर मी स्वतः सासरी आले तरी सुद्धा मला सासरचे लोक घरी घ्यायला तयार नाहीत असा आरोप ही महिला करत आहे. त्यानंतर हे आरोप केल्यानंतर पती प्रणव यांची सुद्धा बाजू समोर आली आहे. त्यानंतर या घटनेमधील ट्विस्ट काय आहे ते सर्वांना समजलं. त्यानंतर प्रणव यांनी एक पत्रकार परिषद घेतली. त्या पत्रकार परिषद घेतल्यानंतर त्यांनी सांगितलं, लग्नानंतर मी माझ्या पत्नीसोबत एकदाही शरीर संबंध बनवला नाही किंवा तिने शरीर संबंध ठेवण्यास नकार दिला. जेव्हा मी तिला माझ्या जवळ घेण्याचा प्रयत्न केला तेव्हा तिने मला सांगितलं की मला हात लावायचा नाही. जेव्हा त्याने हात लावायचा प्रयत्न केला तेव्हा तिने सांगितलं, जर तुम्ही मला हात लावला तर मी तुम्हाला तुरुंगात टाकेन किंवा तुम्हाला मी मारून टाकेन असा आरोप तिच्या पतीने केला आहे. तसंच या पत्नीनं वकिली केल्याचाही दावा त्याने केलेला आहे. माझ्या मर्जी विरोधात माझ्या घरच्यांनी माझं लग्न तुझ्यासोबत लावून दिलं आहे आणि त्यांच्या मर्जीनेच मी हे लग्न तुमच्यासोबत केलं आहे. मला तुमच्याशी लग्न करायचं नव्हतं असा सुद्धा आरोप प्रणव याने आपल्या पत्नीवरती केलेला आहे. पुढे त्यांनी म्हणताना म्हटलं की शालिनीपासून माझ्या जीवाला धोका आहे. दुसरी गोष्ट म्हणजे मेरठमध्ये जसं ड्रममध्ये पत्नीनं आपल्या पतीला हत्या करून टाकलं तशा पद्धतीनं काही माझ्याबरोबर होऊ नये किंवा ती सुद्धा त्याच पद्धतीनं मला सुद्धा अशी ठिकाणावर लावू शकते किंवा असं माझ्याबरोबर करू शकते अशी भीती त्या प्रणवला वाटत असल्याचं सांगितलं आणि यासाठी त्यानं आपल्या पत्नीला म्हणजेच माहेरी तिच्या सोडलं. पुढे तिने म्हणताना म्हटलं की आम्ही तीन दिवस घरी नव्हतो आणि त्यावेळेस माझ्या पत्नीला घरी जाता आलं नाही आणि शेवटी आम्ही आलो तेव्हा बघितलं तेव्हा ही आंदोलनाला बसली होती. दुसरी गोष्ट म्हणजे ही आमच्यावरती वाईट आरोप करते आणि पोलीससुद्धा कारवाई करत नसल्याचं सांगितलं. तर मित्रांनो, नक्की पोलीस तपासामध्ये या घटनेमध्ये काही ट्विस्ट आहे, नक्की चूक कोणाची हे समोर येईल. पूर्वी या व्हिडिओमध्ये इथेच थांबूया. मग नक्की अशी प्रकरणं घडतात, मग पुरुषांनी काय करावं हे तुम्ही नक्की कमेंट करा. तुमचं यावरती काय मत आहे हे नक्की कमेंट करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा.